आपण बघत आहात AS news महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
कारागृहाबाहेर खासदार नवनीत राणा यांचे धरणे आंदोलन. आमदार रवी राणा यांना भेटू न दिल्याने खासदार नवनीत राणा यांचे कारागृहाबाहेर धरणे आंदोलन सुरू.
नाही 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 नाही, पूर्ण वर्षात एकही चक्कर नाही विदर्भात. विदर्भाचे शेतकरी नाही, विदर्भात राहणारे लोक नाही, इथे एकही चक्कर उद्धव साहेबांचा नाही आहे.
शेतकऱ्याबद्दल बोलूही नका. पॅकेज अजून पोहोचलंही नाही आहे. 10 कोटीचं पॅकेज केलं मंजूर, ते तुकडे भेटले.
शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आमदार रवी राणा यांचे कार्यकर्ते आक्रमक.
विदाऊट परमिशन बसता येत नाही, लक्षात ठेवा.
इथे काय आहे तुमचं?
विदाऊट परमिशन नाही, सर्व लॉ अँड ऑर्डरचा इश्यू आहे. विदाऊट परमिशन कुठे एकत्र जमता येईल? कलेक्टरचा आदेश सुरू आहे, 5पेक्षा जास्त लोक एकत्र जमता येत नाही.
जोपर्यंत आमदार रवी राणा यांची भेट होणार नाही तोपर्यंत कारागृहाबाहेर धरणे आंदोलन सुरू राहणार असल्याचे खासदार नवनीत राणा यांनी सांगितले. खासदार नवनीत राणा यांची पोलिसांसोबत बाचाबाची.
शेतकऱ्यासाठी मारे खाऊन घेऊ, काही विषय नाही.
युवा स्वाभिमान संघटनेचा आमदार रवी राणा तुम आगे बढ़ो, नवनीत जी राणा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वीज बिल माफ, वीज बिल माफ.
आमदार रवी राणा यांचे कारागृहात अन्नत्याग आंदोलन सुरू.
की जे शेतकऱ्यांसाठी आंदोलन करत होते आमदार, त्यांच्यासोबत काही बुजुर्ग शेतकरी सुद्धा तिथे आहे आणि ते शेतकऱ्यांना आणि आमदाराला जेव्हा ते आंदोलन करत आहे, न्यायासाठी आंदोलन करत होते, वीज बिल माफ 50% माफ करा त्याच्यासाठी आंदोलन होता, शेतकऱ्यांना 50,000 रुपये एकरी भेटली पाहिजे त्याच्यासाठी आंदोलन होता. आणि त्या मधात हे उद्धव साहेबांची सरकारमध्ये उद्धव ठाकरेंचे आदेशानुसार की जेही माझ्या विरोधात बोलत असेल त्याला उचलायचा आणि आतमध्ये टाकायचा, मग तो शेतकरी जरी असला तर त्याला बक्षाचा नाही आणि त्यांना आतमध्ये टाकायचा. आणि तेच उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आमच्या जिल्ह्यामध्ये जेव्हा आमदार एक आंदोलन करते आणि शेतकरी हजारोच्या संख्येने त्यांच्यासोबत होत्या, सातबारा त्यांच्या हाती होत्या आणि ते सुद्धा त्यांना सुद्धा आतमध्ये टाकला. आणि जेव्हा आम्ही इथे बोलायला आलो तर आम्हाला भेटू देत नाहीये. मला सांगा, जेव्हा आम्ही भेटायला येत आहे, आम्ही शांततेचं आवाहन केलं की दिवाळी आहे, काही आपण गोंधळ केला नाही पाहिजे, चांगल्या पद्धतीने जे लोक दिवाळी साजरी करत आहेत त्यांना दिवाळी साजरी करू द्या, पण जे लोकांची आज दिवाळी काळी आहे असे आमचे शेतकरी आहे, शेतकरी राजांची सगळ्यांची दिवाळी आज अंधारात आहे, त्यांच्यासाठी न्याय मागण्यासाठी जर लोकप्रतिनिधी बाहेर नाही निघत असेल तर मग कोण त्यांच्यासाठी आवाज बनणार आहे, कोण त्यांची आवाज बनणार आहे? ते जे करायला आम्ही बाहेर निघालो तर आम्हाला आतमध्ये टाकते तर मग कोणी आवाज उचलणारा राहणार नाही. म्हणून ते उद्धव ठाकरेंना, उद्धव साहेबांना हेच वाटते की कोणी जरी बोलला तर त्यांना उचलून आतमध्ये टाकायचं आहे. आणि जर रवी राणांना सोडलं नाही, रवी राणाला भेट दिली नाही आमदारांना आणि त्यांच्यासोबत शेतकऱ्यांना, तर नक्की उद्याची तारखेला संध्याकाळची ट्रेन पकडून आम्ही शेतकऱ्यांसोबत जाऊन मातोश्रीचे समोर आम्ही जाऊन आंदोलन करणार आहे. आणि जर आमचं निवेदन आणि आमची मागण्या त्यांनी ऐकल्या नाही आणि मागण्या पूर्ण केल्या नाही आणि होकार जर दिला नाही मागण्यावर, तर नक्की तिथेच बसू आणि तिथेच आंदोलन करू मातोश्रीवर. आणि त्यांना वेळ नाही आमच्या विदर्भाला यायची.
त्यांना वेळ नाही सापडत आहे विदर्भामध्ये पाय टाकायची, तर नक्की आमचे विदर्भाचे शेतकरी आणि आम्ही जाऊन त्यांना निवेदन देणार आहे आणि आमची दुखडा जे शेतकऱ्यांचे आहे ते आम्ही त्यांना त्यांच्या कानापर्यंत पोहोचवणार आहे. राणांची जर बेल ते करून देत आहे तर आम्ही नक्की इथून उठून जाऊ. आणि शांततेचे आव्हान आम्ही आधीच सगळ्यांना सांगितलं की शांततेने हा आंदोलन करायचं आहे, कोणता वाद नाही करायचा आहे, कोणाला प्रॉब्लेममध्ये टाकायचा नाही आहे. दिवाळी जे साजरी करतात त्यांची दिवाळी चांगली होऊ द्यायची आहे. आपण न्यायासाठी लढून राहिलो आणि आम्ही लढणार आहे. जर न्याय नाही भेटत असेल शेतकऱ्यांना आणि वीज बिल माफ 50% होत नसेल तर आम्ही हे आंदोलन नक्की मातोश्रीचे इथे कंटिन्यू.
AS news महाराष्ट्रासाठी अमरावतीवरून रुपालीसह अनिल साखरकर.